तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण अ, सापांबद्दल जनजागृत करत असतो. तर आत्ताचा एक आपल्याला महावीर ब- अ, लोढा यांच्या इथून फोन आलेला, रुई गावामध्ये आपण आलेलो आहे इकडं त्यांच्या शेड इथं. तर यांचे मजूर आहे, मजुरांनी या अ, कुट्टी करत कुट्टी करायलाच घेतली. तर त्यांना त्या कुट्टीमध्ये ते मशिनरीमध्ये साप जाताना त्यांनी बघितला. तर त्यांनी सांगितलं त्या सापाचं वर्णन, पण मग अंदाजे आता बघू आपण, जोपर्यंत कु- कुट्टीच्या को- कुठं कान्या कोपऱ्यामध्ये असेल त्या कोपऱ्यामधून त्याला बाहेर काढावं लागेल. तर कुट्टीमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी काम करताना काळजीपूर्वक काम करा हे सांगत असतो. तर आपण तुम्ही बघा शेवटपर्यंत आपण कशा प्रकारे त्या सापाला काढूया मशिनरीमधून, कुठे लपलेला आहे ते पाहू.
वर उचला बाबा नंतर.
उचला बरं,
तर
कुठे आहे ता? धरा ना, धरा ना. हे उचलू लागा
धरा ते वर करा.
बघा बरं कुठे दिसतोय.
थांबा सारखा सारखा बरं.
हां, मशिनरीच्या कुठं कोपऱ्या कापऱ्यामध्ये तुम्ही कुठं पाहिला का?
याच्यात वरच घुसेल.
याच्यावरती का?
हम्म पुढं जायला नाही इडून तो.
कुठं हा दिसतोय का? तिथं असनच मग, तिथंच कोपऱ्या कापऱ्यात असन.
ते कुठे मस्त येतो पण खाली नाही येत बसा. आम्ही लक्ष ठेवून बसलो.
काढून घे सगळं काढा. कुठंतरी सांदी सुंदीमध्ये कोपऱ्या कापऱ्यामध्ये तो बसलेला असेल.
हा त्या हा मग तिकडं शिरला.
हा, तिकडून वर चढलं ते.
सापची शक्ती भरपूर आहे ना.
का बरं थांब. भेटत नाही का नाही? कुठे गेलो मामा ते?
आहे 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 आहे.
आहे का
तर मित्रांनो ते त्या मित्रांनो आपण बरीचशी मेहनत केल्यानंतर साप बघू शकतात किती कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेला आहे,
पुढे?
दिसतंय का? तर मित्रांनो मशीनच्या एकदम खालच्या पार्टला एकदम अडचणीमध्ये तुम्ही ते व्हाईट व्हाईट दिसतंय. तर इथं बिनविषारी वर्गातला,
हा हा यो.
हां बिनविषारी मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम अंधारामध्ये बसलेला आहे. त्याला काढू आपण मशिनरीमध्ये. कुठं दाखवा ना परत दाख.
हो, इकडून पूर्ण स्पष्ट दिसतोय.
हा ना, तो तिकून दिसा ना. एकदम मित्रांनो तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये एकदम
जवळ जा ना, जवळ दिसल ना.
नाही ना जवळ एकदम कोपऱ्यामध्ये तो दिसलेला आहे, मध्ये बसलेला आहे एकदम. बघा तर चाऱ्यामध्ये किंवा कशामध्ये आता कुट्टी केली का तुम्ही?
हा हा
कुट्टी केली ना, तर कुट्टीमध्ये तो साप आलेला असावा.
ऊसाच्या मळ्यात इकडं.
मुळ्या हां
नाही, एक घे ना असे. त्याच्यात पण टाकू.
हो, कसा शिरेल तू?
हम्म?
इकडून बाहेर म्हणून काय ते झालं? हा? हे निघालं निघालं. बाबू, लय चप्पल वाटते.
हा? निघला, निघला. तर मित्रांनो, बघू शकतात साप काढलेला आहे बाहेर. तर बिनविषारी वर्गात वुल्फ स्नेक याला कवड्या या नावाने ओळखले जातात. तर कामगार वर्ग घाबरले होते कुट्टी करताना. ऊसाच्या मुळ्यांमध्ये तो साप आलेला, काही ऊसाची मुळी. बरं झालं त्यांचं लक्ष गेलं आणि त्यांनी तात्काळ त्यांच्या मालकाला सांगितलं, आपल्याला फोन केला. व्यवस्थितपणे त्या सापाला पकडलेलं आहे. आता काही वेळा त्याला त्याच्या परवानच्या दिशेने सोडून देऊ. जर काय असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद. त्याला असंच बॅकीत पॅक करू.
याच्यावर कोणता आहे भाऊ?
हा.